हे दहा वर्षापासून रगडलेला प्रश्न आहे नालीचा आणि बरेच नगरसेवक आले गेले, आश्वासनं दिले जायचे नगर नगरसेवकच्या निवडणुकीच्या टायमाला की नालीचा रस्ता करू, हे करू, ते करू, पण कुणी त्याच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. आणि केजचे नगराध्यक्ष सीताताई बनसोड आणि हारूनभाई इनामदार यांच्याकडे आम्ही सतत ही रस्त्याची मागणी करत आहे, नालीची मागणी करत होता तर आणि त्यांना ती प्रश्न मार्गी लावला, बऱ्याच दिवसांना मार्गी लावला प्रश्न.
नालीचं काम कसं चालू आहे सध्या आणि अ, रस्ता आता मोकळा झालेला आहे का?
रस्ता आता मोकळा झालेला आहे. जे की रस्ता दहा पंधरा फूट होणे शक्य नव्हतं, ते रस्ता आता तीस ते पस्तीस फूट वाढलेला आहे. त्यांना आम्हाला हरुणबाईंनी मोकळा करून दिलेला आहे. आणि जे कचरा टाकायचे नालीच्या बाहेरच येते ते आता होणार नाही, कारण की नालीचं काम अत्यंत उत्कृष्ट झालेलं आहे.
अ, समर्थनगरचा हा नाली प्रश्न जवळजवळ एक वीस ते पंचवीस वर्षापासून समर्थनगरचा हा ना मोठा नाली प्रश्न होता. कारण की जर समर्थनगरमधील राहणारे जे लोक आहेत, जनता आहे, त्यांनी बऱ्याच वर्षापासून ह्या त्रासाला कंटाळले होते. कारण की ह्यामध्ये काय होतं की बाबा लहान मुलं आजारी पडायचे, डास आणि वकीलवाडी, प्रशांत नगर, कानार रोड ह्या सर्वांचं पाणी जे आहे ते पूर्ण समर्थनगरला सोडलेलं होतं. बरेच नगरसेवक आले किंवा बरेच नेते येऊन गेले, पण त्यांनी फक्त आश्वासन दिले. पण ह्या गेल्या पाच वर्षामध्ये जे सत्ता परिवर्तन झालं किंवा सत्तेमध्ये सर्वजण आले आणि त्यावेळी हरुणबाई असतील, सीताताई असतील, नगरसेवक आदित्यदादा पाटील असतील, यांनी ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि त्यांनी दिलेल्या इलेक्शनमध्ये जे आश्वासन होतं की त्यांनी पाच वर्षामध्ये आम्ही समर्थनगरचा कायापलट करू आणि हा मोठा नाले प्रश्न सोडू आणि जे रस्ता आहे त्याचं रुंदीकरण करून स्वच्छता आणि डेव्हलपमेंट करू, हे प्रश्न दिला. पुन्हा नगराध्यक्षांनी वेळोवेळी कार्यक्रमाला येऊन उपस्थिती दाखवून त्यांनी सांगितलं की बाबा हे तुमचा लवकरात लवकर आम्ही येणाऱ्या पाच वर्षाच्या आत प्रश्न मार्गी लावू. समर्थनगरची जनता ह्या प्रश्नांवरती अत्यंत सुखी आहे आणि समाधानी आहे. अरे काम भरपूर प प्रमाणात चांगलं क्वालिटीचं व्हायला लागलं आहे.
या भागामध्ये काम करीत असताना ह्या भागामधला ही नाली नाही नाला होता आणि ह्या नाल्याचं सगळ्या पलीकडच्या गावाचं पाणी पूर्ण या मार्गे इकडे येत असल्यामुळं या भागातील लोकांना अत्यंत त्रास होता. आणि हा जागेचे जी मूळ मालक आहेत आणि फलोत्पादन जागेचा ऑफिस आहे ह्यांचं अंतर्गत वाद होता की कोण कुठवर आणि कोण कुठवर, ह्याच्यामुळं हा प्रश्न कदापि मार्गी लागणं न सारखा प्रश्न होता आणि आज दहा वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित होता. परंतु आम्ही नगराध्यक्षांनी आणि आमच्या नगरसेवकांनी ह्याच्यामध्ये सगळ्या लोकांना विश्वासात घेतलं आणि त्यांना विश्वासात घेऊन त्यांचे त्यांचे प्रश्न मार्गी लागण्या लावण्याचं आम्ही आश्वस्त केलं. आणि आज ज्या ज्या ठिकाणी वीस फुटाचा रस्ता होता आज जवळपास पस्तीस फुटाचा रस्ता या ठिकाणी झालेला आहे आणि पस्तीस फुटाचा रोड झाल्यामुळं या रस्त्यावर आता कुठलेही सार्वजनिक कार्यक्रम घेण्यासाठी आणि या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं एक पेन्शनर पार्क करण्यासारखं एक हे झालेलं आहे. त्याच्यामुळं भविष्यामध्ये या ठिकाणी स्ट्रीट लाईट असेल, लोकांना बसण्यासाठीचा प्लॅटफॉर्म असेल हे ठिकाणी करून या भागाचा विकासाच्या ह्याच्यामध्ये चार चांद लागलेले आहेत. यासाठी आमच्या नगराध्यक्षांनी, आम्ही स्वतः आणि इथल्या रहिवाशांनी, जागा मालकांनी, सगळ्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचंसुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि देशाच्या वरिष्ठ सभागृहाच्या खासदार आदरणीय रजनीताई पाटील साहेब यांनी या कामाला निधी उपलब्ध करून दिला, द आदित्य दादांनी त्याचा पाठपुरावा केला, त्याबद्दल त्यांचंसुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या भागात राहणाऱ्या लोकांनी आणि जागा मालकांनी सुद्धा आमच्या आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचंसुद्धा आभार व्यक्त करतो.